बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
नागरिकांमध्ये उत्सुकता, ईव्हीएम काय दाखवणार? फेरमोजणी नव्हे तर डेटाची होणार तपासणी. परंडा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राहुल मोटे यांनी मेमरी व्हेरिफिकेशनसाठी शुल्कासह अर्ज सादर केला आहे. त्यामुळे भूम, परंडा, वाशी तालुक्यातील अनेक संबंधित मतदार केंद्रांवरच्या ईव्हीएममधील मतांची फेरमोजणी होईल या आशेवर त्यांचे समर्थक आहेत. मात्र निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार केवळ ईव्हीएममधील मेमरीसह अन्य डेटा बरोबर आहे किंवा नाही याचीच पडताळणी होणार आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राहुल मोटे यांनी एका मतदान केंद्रावरील मशीनसाठी 40,000 रुपये, त्यासाठी जीएसटी 7,200 रुपये असे एकूण 47,200 रुपये प्रमाणे 18 मतदान केंद्रातील ईव्हीएमची तपासणी व पडताळणीसाठी 8,49,600 रुपये शुल्क भरूनही समर्थकांच्या अपेक्षेनुसार हाती काही पडणार नसल्याने अनेकांचा हिरमोड होणार आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील 374 केंद्रावरील मतदान यंत्रे भूममधील गोलेगाव येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलांचे वसतिगृह येथे सील करण्यात आले आहेत. या सर्वच यंत्रांमधील डाटा 45 दिवसांसाठी सुरक्षित ठेवला जाणार आहे. मतदान यंत्रांचे गोडाऊन पुन्हा एकदा उघडले जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राहुल मोटे यांच्या अर्जानुसार निवडणूक आयोगाचे अधिकारी, कंपनीचे तज्ज्ञ, अभियंते, संबंधित उमेदवारांसोबतच्या प्रतिनिधीसमोर ही प्रक्रिया राबवली जाईल. ईव्हीएममधील मेमरी किती वापरण्यात आली, थर्मल पेपर किती वापरला, ॲड्रेस टॅबसह अन्य डेटा बरोबर आहे किंवा नाही याची तपासणी केली जाईल. मशीनमध्ये चिप लावली आहे किंवा नाही याची पडताळणी केली जाईल. मात्र ईव्हीएम, व्हीव्हीपॅटची मोजणी केली जाणार नाही. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय ईव्हीएम, व्हीव्हीपॅटची मशीनच्या तपासणी आणि पडताळणी संदर्भात 5 डिसेंबर रोजीचे एक पत्र आहे. त्यात म्हटलं आहे की ईव्हीएम, व्हीव्हीपॅटची संचालित प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीचा डेटा क्लिअर करण्यात येऊन अभिरूप मतदान घेण्यात येते. अंतिमतः सीयूमधील डेटा व व्हीव्हीपॅट मशीनमधील स्लिप्स यांच्या आकडेवारीमध्ये तफावतीबाबत निरीक्षण करण्यात येते. त्यावरून संबंधित संचातील ईव्हीएमचे कामकाज व्यवस्थित असल्याची खात्री करण्यात येते.